बघ दिसली तिथं आंघोळ घालायची.
हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना.
राहू दे मग, करू उद्या करू.
नको कर.
केव्हा करायची आता आंघोळ?
चांगलीच उलट आंघोळ केल्या झोप यायची.
आता साडेतीन वाजले.
बघ की.
उद्या तर उद्या करू उद्या.
न काय
नाही करू दे उद्याच कपडे बी वाळत्याल गावन दुसरं घालायला.
हाय तर गावन मस्त पाचशे पन्नास इथं धुतलं त्यांनी.
अय्या, काय आलं काटा आला.
आई म्हणती आंघोळ मला आज नको उद्याच्याला घाला. कसं काय करायचं भाऊ बहिणींना?
आय आंघोळ कर, फ्रेश वाटेल.
हम्म. अरे पण मग आता तुम्ही कवा मला आंघोळ घालायचा हे करायचा?
अगं चाललंय की तिचं पिंकीच ती करती.
झालंय माझं.
परत इथं माणसं येते.
अव वारं सुटलंय योगिता ताई आणि इथं सावली पण आली.
नाही तिथं उन्हाला बसून घाल.
मला करायला चालली मी आंघोळ बाथरूम. मग उरका तरी घ्या का ना का करायचं.
गिजर बंद केलाय का ग पिओ?
गिजर मगाशीच केलंय, गरम पाणी काढलंय या.
चला काय आण बाहेर चल पाणी.
त्या पोराला तर झोपू दे ना ते बाया धिंगाणे.
ती पोरग म्हणून तर वराडतंय मोठ्याने, त्याची झोप आहे नाही. अहो पाणी मगाशी काढलंय योगिता ताई बाहेर वतून दिलं.
अगं बात बाहेर आणले का बाहेर?
अहो वतून दिलं ना ह्या पाटीतलं बाटली बाहेर आणली.
दात घासल्यात राणीने बघा आताशी बरस तो का राणीचा बरस.
आ
भावा बहिणी काय सांगू, सकाळपासून काम करून आता मला वेळ मिळालाय घासायचा.
काय तुला लाज लज्जा वाटती का सकाळपासून काम करून म्हणती आताशी वेळ मिळालाय. तोंडाव पडू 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 जाम झाली बाया सकाळपासून. काय सांगावं आता भाऊ बहिणींना.
पिंके हाय का पाणी तिथं?
वा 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 वा
आ
वा वा वा
आती ओ आती किती आती करचाल, असू दे तुमच्या मनानेच असू दे असू दे असू दे.
कशाचा आती नाही कशाचा आती. चला
उठल्यापासून चष्मा घालून बसलाय तेवढा आम्हाला बघत, एका डोळ्यात दिसलं नाही वाटतं तुम्हाला मी काय करत होते काय नाही.
काय तुला हाय का लाज लज्जा?
होय लाज नाही लज्जाला मला त्याला लाव भज्याला असं झालंय का माझं?
पाणी घेऊन कुठे गेलता?
पिंके ए पिंके
असं वय.
बोला
हाय का पाणी तिथं?
गरम नाही गारच आहे पाणी.
गरम पाणी कुठे गेलं मग?
अव वतून दिला योगिता ताई मगाशी.
का
आता चाललं होतं की तुमचं,
माझं का तुझं चाललंय?
आला का?
माझं काम झालं आता,
अय राजू, राजूच आहे ना ती काय ती त्याच खाजव येते ना, त्याला डॉक्टर बोलवलाय बघा आता घरी.
झाले की कपडे धुणं आता हे करायचं.
आणि डॉक्टर बोलावलंय.
आंघोळ घाला म्हणजे मग कमी करू माझी आंघोळ, मग घाला परत कावा घालायची असेल.
डॉक्टरला म्हणलं की ती गोळ सांगितलंय त्यांना डॉक्टरांना, ती काय त्याला काय झालंय काय नव्हती खाजावतंय ती.
आई
हम्म.
आणि आग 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 उन्हाने होती जास्त.
बाथरूम मध्ये जाऊ आंघोळीला.
ए पोरे ए पोरे काय करते?
बाथरूम मध्ये नाही येऊ का बसा यायचा?
येत येत तुझी तुला येतंय बसायचं.
आ कसं बसू येऊ का?
बसवायचं कसं बसायचं चल की कसं बसवायचं बापाला सर. बाहेरचे तुला उलट पायाचा उतरायला त्रास होतोय ना, ते इकडं व्हायचं नाही उलट, कळलं?
जाय नको होय तीन तीन माणसं त्यात आतमध्ये, तिला धरावंच लागतंय. इथं पटांगणाला आंघोळ.
ते म्हणले धुणं भांडे करू दे. आता म्हणले पाणी ओतून दिलं, आता कशी झक मारायची.
होय काय म्हणणं आहे तुझं?
अगं त्यात कसं बसायचं तिघाने तीन तीन माणसाने.
अय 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 अरे गप ना, थांब ना. ते कशात काय म्हणली?
बाथरूम मध्ये कसं बसायचं म्हणलं पुन्हा.
नाही इथं बाहेर बाथरूम मध्ये कशाला बसायचं? जेवायचं का बोलीस?
नको.
खाना खाना खाल्ला होता बर का, ती बी एकदा जेवती हो का, हो का धिंगाणा हो का. अरे लय पिक्चर वाला झाला बघ.
इकडं आण मोबाईल चांगला आवाज पिक्चर नाही. मोबाईल आण.
काय म्हणला?
पिक्चर आण इकडं.
नाही आणत पिक्चर मी तुझ्याकडे. बारक पोर झोपावला आता, लय वव्याने हिन लावल्या होत्या. काय पोरग ऐकायलाच तयार नाही भाऊ बहिणींनो, लय गाणे हिन ऐकायचं म्हणतंय. वव्या लावल्या वव्या, आणि त्या वव्या लावून लावून झोका देऊन ह्या का झोपिवलाय. ह्या का मस्त निवांत झोपला आता. ती बी आहे ना शिवण्या आणि ही मायरू नाचत होती दोघी जणी. मग झोक्यातनं बघत होता दोघीचा बी डॅन्स कसा चाललाय कसा नाही डॅन्स. आई थोडी जरा कशी आहे ते कशी करते ते आंघोळच नको म्हणते करायला, काय करायचं? अगं गपस ना, गप्पा की. ही पोरगी सकाळी लवकर उठली होती म्हणून हो का ही झाली काय झोपली या. सकाळच्या शाळा लागल्या ना आता. हा ती सकाळच्या शाळा लागल्या आता. तुमचं दाजी गेलं कामाला, दाजीला कामाला गेल्याशिवाय भाऊ बहिणींना मार्ग नाही, नाही जाऊन काय करते. मग काल होती सुट्टी, काल दिवसभर होतं. काल त्यांना बी आराम नाही त्यांच्या पण जीवाला, लय निसती त्यांची पण होड्या होड्या होती कामाधंद्यानी. मग काल त्यांनी पण जरा निवांत आराम केला. का रे
अगो.
त्याची होती आग आग आग, तेव्हा इवळून इवळून जम झालाय बघा. होईल थोडा त्रास, थांब डॉक्टर येणार आहे आता.
ते आहे कोणी चालू केलं नाही काय माहित, कोणी चालू केलं नाही इथं तू चालू केलं ते. हा कधी आताच चालू
कशाला चालू केलाय?
ती पाणी करायचं होतं गरम आंघोळ.
ती चालू करून ठेवत जाऊ नका नुसतं मोकळ्यात.
नाही.
पिया ते कपडे तर घड्या घातल्या ते घेऊन त्यांची
मोकळ्यातच गिजरचं पाणी तापतंय. आता उन्हाळ्यामुळं टाकीतलं पाणी गरम होतं आणि टाकीतलं पाणी गरम झाल्यावर पाणी तापायला वेळ लागत नाही, लगेच तापतं. आता गार पाण्यानंच, मी तर गार पाण्यानंच करते आंघोळ, पुरी बी गार पाण्यानंच करते त्या. उन्हाळ्यात कशाला गरम पाणी कोण करतंय, पण आईसाठी गरम पाणी लावलं होतं. आणि मग ती काय होतं ध्यानात राहत नाही गिजर बंद करायचं ह्यांच्या. अशी तर आहे बघा. हिला तर हिला तर कवाची म्हणते, तुझी कवाशी व्हायची आंघोळ सारी बोलली.
आज समजी ओली झाली का आत्याला घातल्याशिवाय आता मी नाही आंघोळ करत.
आ
भिजतंय लय आत्याला घातलं.
अगं बाथरूम मध्ये नाही तिला हे व्हायचा येणार.
बाहेरच घालणार आहे.
हा
बाथरूम मध्ये ती काही पडू तोंडावर.
बाहेर त्या दिवशी बाहेरच घातली होती ना आम्ही आंघोळ तिला. आणि आता ती काय म्हणतात की बा बाथरूम मध्ये घालू, बाथरूम मध्ये एवढू एवढूसा त्याचा दरवाजा येईल का सांगा बरं भाऊ बहिणीला न्यायला, त्यातून बाहेर काढायला तिला, तिचा एक पाय तर देत नाही काम.
अयो.
हम्म
मला दोनच्या दोनच लाग.
काय करायचं सांगा तुम्ही. गेली ग सगळी बाहेर हिंडाय फिरायला. हे कुठं जाऊन बसला गड्या मामा? मामा कुठे गेला?
शेजारी गावात घेऊन जा.
आण इकडं.
हे धर हे
काय आंघोळ करतो?
नाही आंघोळ करत असतो आता.
हे धर मिश्र तिकडं.
आज
अरे तुला म्हणते मी खोबऱ्याचं तेल ना चुना आहे ना मिक्स करून लाव.
तुला लगेच झाली का इडी चुना लावते का काय लावते?
अरे काय नाही होत, चांगलं होतं ती बरं.
होय.
खास खास बंद होईल तुझी आग बंद होईल. काय येड्यावानी करतो
पण ओलीस लावून बघाय काय वाटलं.
बघ की.
जिथं जिथं लय खाजवत नाही तिथं लावा तुम्ही थोडं बाहेर.
अगं लगेच त्याच्या खास बंद होईल.
पण नाही ग पुन्हा बोलायचं झालं आपलं मस्त. पळाय सुद्धा मला इथनं माळाने यायचं नाही, इतकी बेकार होईल.
आता काय सांगायचं बाया, जाऊन दे बाबा. तुला जीव तोडून सांगते मी, पण तू काय ऐकायला तयार नाही. त्याला जीव तोडून तोडून सांगते.
तुझी खाजवत होती, तू त्याला लावलं होतं, याची आग चालू आहे.
हा मग आग पण बंद होती. फंगल इन्फेक्शन सांगितलं होतं त्या डॉक्टरनी युट्यूबला.
हम्म, बरोबर.
ए मायरे आईचं ते आंगड खाली घे जा मायरो.
आई चांगलं.
हा
त्याला आगडं नाही काय लावा.
होय.
हम्म
ठीक का?
हम्म.
प्यायचं पाणी आहे सगळं.
जाऊ दे मग त्याला काय.
डेरा आणला आज हो का, गार पाणी पियाला. मस्त फ्रीज आहे पण आपण फ्रीज मधलं पाणी पित नाही भाऊ बहिणीने. <coughs> रक्त आळून बसायचं फ्रीज मधल्या पाण्याने.
आईला असलं आणलेलं आहे, आईला असलं, हो आईला असलं आणलेलं आहे,
थांबा की आता टाकला की.
<coughs> बघू पिंकी मला पण दे.
हो आईला असलं आणलेलं आहे, बाळांचं आणलेलं आहे.
हा असू दे ठेव. गार आहे का पाणी?
तुझं
कॉकचा आणलाय कॉकचा.
कॉक वाकडा आहे जरा, सरळ पाहिजे होता.
एक मिनिट दे ना, एक मिनिट.
आता आणाय गेलेलं.
दिलं का मी नाही देणार.
हम्म थंड पाणी थंड.
कुठे आंघोळ करताय?
हा कर कर थंड. ती पाईप सरळ कर, बंद ही होईल त्याला पिळा पडेल. थंड आहे पाणी थंड.
हो ना, द्या ओली तर मला.
हम्म
मी तर आल्यापासून चकली नाही पाणी डेहऱ्यातलं.
चांगला खळा खळा धुवून मी लगेच भरून ठेवला या डेरा. गहामाने आग आग होत असेल अरे त्याची.
हा, साबण एकदा दुसरं लावलं ना ते लगेच पांढरं पडतंय.
हा डेटॉल डेटॉलची साबण लावायचा डेटॉलचा, म्हणजे बरं वाटेल का नाही डेटॉलच्या साबणाने?
कंटाळा निघलं ना सकाळची.
आ
पप्पाला मी बरोबर करू.
अगं ती नको तोडू. मायरा काय कर आपलं शिवण्या काय करते तू? आ होय काय
बघत होते. काय नाही. गाडी
ऊन कमी होत आलंय आता बर का, तरी लय ऊन होत. डेरा नवाच आहे आता आणलाय. त्याच्या अंगावर पाणी मारायचं काम चाललंय, त्याची आग होती म्हणून.
मैं तो आती हूँ, मैं तो आती, नहला रही हूँ राजा जी
हा ही बघा इकडं. ए ए पोरी,
मेरा नहीं है तुझा.
तू राणी आहे होय?
हाँ.
मैं राजा तू रानी हो, ऐसी प्रेम कहानी हो,
यो
ओ मेरे ढोलना ओ मेरे साजना, मैं तेरी हो गई इश्क विच खो गई.
ला ला मैं हाँ मैं ओ मैं दिल मेरा खो दिया तू भी तेरा मैं तेरा हूँ, मैं यो हूँ यहाँ मैं तेरा मैं हो, मैं सब हो गया, मैं मेरा
बघू डान्स करून दाखव मला. आता डॉक्टरला डॉक्टरांना फोन केला पण डॉक्टर आहे ना, म्हणलं होतं ऊन उतारल्यावर येतो.
मैं
आता ऊन उतरत आलंय बरं का भावा बहिणीनं, येत्याला डॉक्टर. त्या राजूला ते त्याचं जी फंगलचं ती आहे ना काय, त्याच्यावर जरा म्हणलं दाखवून घ्यावा. ते आपलं फॅमिली डॉक्टर येत नाहीत का घरी सलाईन भरायला, ते त्यांच्याकडून म्हणलं गोळ्या औषधं इंजेक्शन दिले तर बरं पडेल ना, राहिलं तर राहिलं नाही का, राहिलं तर राहिलं दुखायचं. हक हक माझं पण घोरपडणीवाणी पाय झाल्यात हक, आहे का?
नाही नाही तर उन्हाळ्यात माझं घोरपड होतं.
हा माझं घोरपडणीवाणी झाल्यात.
तुमचं आत्याचं योगिता ताईचं सारखंच आहे. माझं नाही तर बाबा, आपण असं कधीच बोलत नाही असं काय.
तू काय तू काय म्हणतात का नाही हिरवईन, आम्ही काय, आम्ही खरजुली खरजुली खरजुल्यांचा हातपाय वाग ही होत्यात.
खर्चले नाही हो.
नाही खरजुल्यांचा हातपाय खरजुल्यावानी होत्यात. आणि तुझं म्हणजे कशी नाजूक.
ए माझी ऑइली त्वचा आहे, ऑइली.
काय काय काय.
चला आत्याबाईंना आंघोळ घालायची आहे.
चला चला भाऊ बहिणींनो, आईच्या आंघोळीची तयारी झाली, आंघोळ घालायची तिला.
हो उठलं म्हणजे कोण कोण
केलं वय ठेवा चालू. बघू बघू बघू.
काय एक दोन मिनिटं टीव्ही पार उठलं.
हा झोपलेलंच आहे पोरग पण.
पोरीच म्हणते, मी म्हणलं नाही पोरी म्हणते ते.
नाही नाही ग मम्मी, ते झोपलेलं नव्हतं, उठलं आता ती परत झोपलेलं.
झिंग्या चिका झिंगा चिका सोनू माझा सोय झोपतोय ते, झोपा त्याला झोपतोय.
हिथं टाक खाली, हिथं टाक खाली, हिथं टाक खाली. आता तो तर पूर्णपणे उठावलाच.
नाही ते असं
सोनो माझा सोनो माझा करत. हा काय बाया नाही आता फोडली का काच?
आणि इथे कालवा कोणी करू नका.
नाही.
हा नाही, आता आम्ही आहे ना असं ओरडणार आहे मोठ्या मोठ्याने.
ए चार डोळं का तिकडे.
बघितलं का? थांब ग, तुझ्याकडे बघती.
अगं एवढा चिर एवढा चिरलं, पट्टी पडली, एवढं चिरलंय,
माझा ठुमका लय डेंजर आहे बरं, ओढून जातात.
काय?
पट्टी पडली, चिरलं एवढं.
नाही ते आधीच पडल्या.
हा, दे ठेवून, दे ठेवून.
नाही चिरलं.
बाळा रडतय ग, रडतय ग, टकुचेला गोंडाला म्हणतय ग, ला म्हणतय ग, बाळा बाळा रे बाळा रे, झोप बाळा उठ बाळा झोप बाळा उठ बाळा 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 उठ बाळा झोप बाळा उठ बाळा झोप बाळा उठ बाळा झोप बाळा
झोप बाळा, झोप बाळा.
उठ बाळा झोप बाळा उठ बाळा झोप बाळा उठ बाळा झोप बाळा. बघा आता गेम चालली आता टीव्हीवर खेळायची. कशाची आहे काय ना
बॉल बॉल.
लय डोक्याची आहे हो.
झोप बाळा. अ? अ? मला नाही. मी घेतला, मी पण देणार तू.
नका वा.
होय, खेळ त्यांनी पण फेकू दे.
ए पिया, बारक्याला खाली ग- काढून घे ग, इथं टाक, खाली टाक.
इकडे तवर मी
ती नाही राहत खाली, ते रडतंय नुसतं.
खेळल खेळल, मी आहे, मी आहे की त्याच्यापाशी. अग बाई मी आहे की टकलू पशी, टकलू पशी आहे की टकलू पशी.
इकडं ते नाही तवर जाते.
सुर बरं.
झिंगली तकलू, झिंगली तकलू, मुंगली तकलू, झिंगली तकलू. चला
ए मम्मी, तिथं कुठं गेली?
काय लय उकाडतंय, लय गरम पाण्याने बी आंघोळ करायला हे नाही,
याला बांधा की काय तर, नाही
कॅरी बॅग
काय नाही होत त्याला.
तर काय
उली ती कॅरी बॅग गुतावली ना.
पाणी
मोठी बॅग आहे का त्याच्या बाहेरच्या कप्प्यात होते बघ कॅरी बॅग.
ओके
ऐ
आता बब्याला पाजावं लागेल बरं, आता रडत बसेल.
चल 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 थांब, त्याला पाच पाच ग पिंके, लेकराला पाच ते टाक खाली. हा ए ती उचल.
माझ्या ते बॉक्स आणि मी तिकडं
आयु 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 डिंग निंग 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 डिंग निंग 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 डिंग निंग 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 आ डिंग निंग निंग
गेले.
आता तिथून जाऊन काय फायदा आहे बाई?
निंग. काय म्हणली?
चल.
आ डिंग निंग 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 आ डिंग निंग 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 आ डिंग निंग निंग निंग.
उदू उ
पुरीला लय आवडतं खेळवायला त्याला बारक्याला. ह्या का ह्या का
शिवर्ण वहिनी मी ह्याच्या खाली ठेवला, ह्याच्या खाली. हा.
आणि असं नेते बरं का मी. अगं असं नेते बॉक्स बॉक्स. अगं असंच पडला. पडलं. हा हे जे थाई. बघ.
मैं राजा तू रानी हूँ.
चल.